मित्रांनो नमस्कार. साबिया गोट फार्म मध्ये विक्रीसाठी आहेत प्युअर बीटल2 शेळ्या, पतीरा 1शेळी 1बोकड, सोजत 1शेळी 1पाठ आणि एक हैद्राबादी पाठ. हे पहा, सुरुवातीला हे पहा हैद्राबादी पाठ आणि सोजत पाठ. बाकी पुढे पाहूयात. यामधली डावीकडची आहे हैद्राबादी पाठ, 4 दात फ्रेश, उंची 36 इंच, पहिल्या वेताला 3.5 महिने गाभण. आणि उजवीकडची सोजत पाठ आहे 2.5 महिन्याची, वजन 15 ते 20 किलो पर्यंत. प्युअर सोजत आणि प्युअर हैदराबादी या दोन पाठी टॉप क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकता आपण. आणि यानंतर हे पहा पतिरा, यामधला डावीकडचा बोकड आहे 11 महिन्याचा, उंची 35, वजन 45 ते 50 किलोपर्यंत. आणि उजवीकडची शेळी आहे 6 दात फ्रेश, उंची 35, 2 महिने गाभण. प्युअर पतिरा, एक बोकड आणि ही शेळी. आणि यानंतर हे पहा प्युअर सोजत ही शेळी 6 दात फ्रेश, उंची 36 आणि सोबत 2.5 महिन्याची पाट आहे 15 ते 20 किलोपर्यंत. प्युअर सोजत ही शेळी आणि पाट. आणि यानंतर हे पहा प्युअर बिटल या दोन शेळ्या, यातली डावीकडची आहे 2 दात फ्रेश, उंची 36, दुसऱ्या वेताला 2 महिने गाभण. आणि उजवीकडची शेळी आहे 6 दात फ्रेश, उंची 35, दुसऱ्या वेताला 2.5 महिने गाभण. दोन्ही शेळ्या खाली समजून देणे आहेत. साबिया गोट फार्म, गाव रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर 2 मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल मित्रांनो. धन्यवाद.